नमस्कार मंडळी, Prestige रेसिपीत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि सर्वप्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येता गुढीपाडवा, त्याचबरोबर येणारी महिन्याभरावरची अक्षय तृतीया आणि त्याचबरोबर चालू असलेली लगनसराई या निमित्ताने आज आपण सांजोऱ्याची रेसिपी बनवणार आहोत. अर्थातच तेलच्या आपण म्हणतो त्याला. मराठवाड्यात काही भागात पाडव्यालाच सांजोऱ्या खूप जण बनवल्या जातात, कारण नरसिंहाचा पार भरणं किंवा भडंग भरणं हेही म्हटलं जातं आणि त्याचबरोबर अक्षय तृतीयाला खूप जण बनवतात सांजोऱ्या आणि लगनसराई आहे म्हटल्यावर तर तेलची असणारच. सो त्यानिमित्ताने आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये सगळ्या डिटेल गोष्टी आहेत, म्हणजे काय टिप्स आणि ट्रिक्स आहेत. सांजोऱ्या जर सारण जर घट्ट झालं, पातळ झालं असेल तर त्यासाठी काय करावं, घट्ट झालं असेल तर काय करावं, या वेगवेगळ्या पद्धती आपल्या आज चॅनेलवर सांगितल्या जाणार आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथे काय केलंय मंडळी, एक वाटी रवा घेतलेला आहे. साधारण जाडसर रवा आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं सारण हे व्यवस्थित फुललं जावं यासाठी. त्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हां, जर तेल आवडत नसेल तुम्हाला, तूप जर दोन्हीही आवडत नसेल तर नुसता गरा जरी आपण भाजला रवा तरीही भागून जाईल, त्याला तेलाची अजिबात गरज पडत नाही. पण शक्यतो थोडंसं तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. याला चांगल्या पद्धतीने लालसर खमंग वास येईपर्यंत त्याचा कच्चा पण निघून जावा इथपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, एकतर सांजोरा आपला चांगल्या पद्धतीने फुलला जातो. हां, आणि त्याचबरोबर आपण आजचा जो सांजोरा आहे तो साखरेमध्ये भिजवणार आहोत. सो त्यासाठी काय प्रमाण आहे आणि जर आपण किलोमध्ये जर बनवणार असाल साखरेबरोबर किंवा गुळाबरोबर तर तेही गोष्टी आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर येथे बघू शकता आपला रवा चांगला भाजला जातोय आणि खमंगपणा सुटायला सुरुवात झालेली आहे. गरा भाजलाय की नाही हे जाणून घेण्याची एक पद्धत म्हणजे की तो जर चांगला भाजला जात असेल तर त्याचा सुवास घरात दरवळायला लागतो. सो अशा पद्धतीने आणखीन थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा. याला काढून घेऊयात. आपला रवा झालेला आहे आणि लागलीच हात आपण यासाठी पाक बनवून घ्यायचा आहे. पाक म्हणजे आपल्याला त्याला उकळायचं नाही, फक्त आपली साखर विरघळली जावी यासाठीच आपण थोडंसं पाणी कोमट करून घेणार आहोत. थंड पाण्यात जर बनवणार असाल तर पिठी साखर वाटून घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये घोलून आपल्याला त्याला त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता एक वाटी रव्यासाठी आपण एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धी वाटीला सुद्धा कमी पाणी आपल्याला टाकायचं आहे. यामुळे काय होतं, एकतर आपलं सारण पातळ होणार नाही आणि जर थोडंसं घट्ट जरी झालं तरी मग थोडासा पाण्याचा शिंतोडा आपल्याला त्यावरनं टाकता येईल, जेणेकरून आपल्याला हवं तसं ते सारण बनवता येईल. एक वाटी साखरेला एक वाटी रव्याला एक वाटी साखर आपण येथे घेतलेली आहे आणि अर्धी वाटी किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी पाणी जरी घेतलं तरीही चालून जाईल. त्यामध्ये आपल्याला साखर फक्त विरघळवून घ्यायची आहे, अजिबात त्याला उकळी काढायची नाही. गॅस आता बंद जरी करून घेतला तरीही चालून जाईल. गॅस बंद करून घेऊयात आणि याला एक 2-3 मिनिटे चांगले हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली साखर ही व्यवस्थित विरघळली जावी. हां, असं जर विरघळवायचं नको असेल तर मग थोडंसं आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तर एक 2 मिनिटात आपली साखर विरघळून जाईल. आता साखर चांगल्या पद्धतीने विरघळायला सुरुवात झालेली आहे. आणखीन थोडा वेळ याला ढवळून घेऊयात आणि नंतर मग आपण याला आपल्या रव्यामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता साखर चांगली विरघळलेली आहे. आता एक वाटी रव्याला थोडं थोडं प्रमाण टाकतच आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम टाकलं म्हणजे ते सारण पातळ होऊन जाईल, यासाठी थोड्या थोड्या प्रमाणात टाकत आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हां, जर सारण असं तुम्ही टाकलं आणि पातळ झालं असेल तर मग त्यामध्ये काय करायचं आहे मंडळी, थोडासा रवा आणखीन भाजायचा आहे आपल्याला आणि तो रवा भाजून त्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून थोडासा घट्टसरपणा येईल. आणि साधारण 5 ते 6 तास किंवा जर आज भिजू घातला असेल तर एक रात्रभर आपल्याला त्याला ठेवून द्यायचं आहे, जे म्हणजे साधारण 5-6 तास किंवा एक 10-12 तास आपल्याला त्याला साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जे साखरेचा पाक आहे तो व्यवस्थित त्यामध्ये मुरला जावा आणि आपला रवा हा चांगला व्यवस्थित फुलला जावा. हां, जर गुळासाठी बनवत असाल गुळासोबत तर एक वाटी रव्यासाठी एक वाटीच गूळ घ्यायचा आहे आणि पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणीही थोडंसं अर्धी किंवा थोडंसं वर घेतलं तरी चालेल आणि व्यवस्थित त्याला मेल्ट करून घ्यायचं आहे आणि लागेल त्या प्रमाणातच पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदम भडकन पाणी टाकलं की मग नंतर ते पातळ होतं, यासाठी तुम्ही बघू शकता एक दिवसानंतर म्हणजेच आपण काल रात्री भिजू घातला होता आणि आज बघू शकता चांगला खुलला आहे आपला आणि मोकळाही झालेला आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. तर मंडळी यामध्ये आपण बडीशोप आणि विलायचीची पावडर टाकून घेऊयात स्वादानुसार. हा जर जायफळ खात असाल तर तेही तुम्ही आवर्जून एक चिमूटभर किसून त्यामध्ये टाकू शकता. या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दिसायला जरी पांढरा दिसत असला तरी स्वादाला अप्रतिम लागतो. एक वेळेस साखरेचेही नक्की बनवून बघा, गुळापेक्षा साखरेचेही छान लागतात. सो याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता एक वाटी रव्याचे किती चांगल्या पद्धतीने फुललेला आहे हा. तर व्यवस्थित याला मिक्स करून घेतलेला आहे. आता लागले आता ह्याला साईडला ठेवून देऊयात आणि त्यासाठी लागणारं कणिक मळून घेऊयात. आता येथे आपण एक वाटीमध्ये अर्धा वाटी मैदा आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हा जर गव्हाचं पीठ घ्यायचं नसेल तर तुम्ही नुसत्या मैद्याच्या बनवू शकता आणि जर मैद्याच्या बनवायच्या नसतील तर नुसत्या गव्हाच्या पिठाच्याही तुम्ही सांजोऱ्या बनवू शकता. दोन्हीही बनवल्या तरी चालून जाईल. गव्हाच्या आणि मैद्याच्या पिठामुळे काय होतं, एकतर थोडासा वरच्या बाजूनी कडकपणा आणि आतल्या बाजूनी मऊपणा राहतो. यासाठी मिक्स पीठ घ्या, नाहीतर नुसत्या मैद्याच्या जरी बनवल्या तरीही चालून जाईल, नाहीतर गव्हाच्या बनवल्या तरीही चालून जाईल. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. हा आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं तेल टाकू शकता, आवडत असेल तर, नाहीतर त्याला तेवढं हे काही नाही. आता पाणी टाकून व्यवस्थित जसं आपण पुरीचा डो बनवतो सेम त्या पद्धतीत थोडासा घट्टसर आपल्याला डो याचा बनवून घ्यायचा आहे. जास्त मऊही नाही बनवायचा आणि जास्त घट्टही नाही बनवायचा. जसा एखाद्या पुरीसाठी आपण डो बनवतो सेम त्या पद्धतीने आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. बघू शकता मस्तपैकी हा बनवून तयार झालेला व्यवस्थित मळून घेऊयात आणि साधारण एक 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला याला थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या सांजोऱ्या व्यवस्थित लाटल्या जातील. तर बघू शकता एक 15 मिनिटे झाल्यानंतर मस्तपैकी आपला हा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर एक उंडा मी त्याचा काढून घेतलेला आहे. थोडंसं लाटून घेऊयात किंवा जसं आपण पोळी भरण्यासाठी पुरणाला जो पिठाचा उंडा बनवून घेतो सेम त्या पद्धतीत जरी बनवून घेतला तरीही चालून जाईल. त्यामध्ये सारण ठेवून घ्यायचं आहे आणि जसा पोळीचा उंडा भरतो सेम त्या पद्धतीने भरत वरच्या बाजूने आपल्याला त्याला व्यवस्थित बंद करायचं आहे. जर व्यवस्थित बंद नाही झालं तर सगळं सारण तेलामध्ये तळते वेळेस विरघळलं जातं आणि तेल खराब होतं, त्याचबरोबर तेलच्याही आपल्या काळ्या पडतात. सो व्यवस्थित जो आपण भाग झाकून घेणार आहोत, तोंड बंद करणार आहोत, तो व्यवस्थित आपल्याला बंद करायला हवा आणि त्याला लाटून घ्यायचं आहे आपल्या आवडीनुसार जाड पातळ, जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको, एकदम मीडियम लेंथमध्ये आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी आपली सांजोरी बनली जाते, कुठेही अजिबात फुटली जात नाही. अशा पद्धतीने आपल्याला तिला बनवून घ्यायचं आहे मंडळी. बघू शकता एकदम जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही अशी आपली सांजोरी नाही. हा साईज लहान मोठी आपल्या आवडीनुसार आपण त्याची बनवू शकता. बघू शकता मस्तपैकी असा बनवून तयार झालेली आहे, कुठेही अजिबात फुटलेली नाही आणि साईजही एकदम मेंटेन आहे. सो अशा पद्धतीने सांजोऱ्या बनवून घेऊयात आधी 1 2 3 आणि नंतर मग आपण त्याला तळायला सुरुवात करूयात. दुसरीही लागली हात मी लगेच बनवून घेते. साईज आपल्या आवडीनुसार लहान मोठी आपण त्याची करू शकता. जर सारण जर खरंच खूप घट्टसर वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी करून आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडे 10-15 मिनिटं साईडला ठेवून द्या, जेणेकरून जर घट्टसर वाळल्यासारखं जर झालं असेल सारण तर ते व्यवस्थित मऊ होऊन जाईल अशा पद्धतीने. तर इथे तेल गरम झालेलं आहे. हा त्याला आपल्याला जास्त हाय फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर तळायचं नाही, मीडियम फ्लेमवर ठेवा, जेणेकरून ते आतल्या बाजूनी आणि वरच्या बाजूनी व्यवस्थित तळल्या जातील. काही काही जागी त्याला तव्यावर भाजून नंतर तळलं जातं, जेणेकरून तेल कमी लागतं, परंतु ही प्रोसेस खूप लेंदी होते, यासाठी मग तळणंच प्रेफर केलेलं बरं. अशा पद्धतीनेही केल्या जातात. तुम्ही बघू शकता मीडियम फ्लेमवर आपला गॅस आहे आणि हलक्या हलक्या पद्धतीने आपल्या सांजोरी ही फुलायला सुरुवात झालेली आहे. त्याला व्यवस्थित तेल व्यवस्थित त्यावर टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ती सगळीकडून व्यवस्थित फुलली जावी. आणि बघू शकता मस्तपैकी सांजोरी फुलायला सुरुवात झालेली आहे. बघू, वा किती सुंदर दिसतीये. आणि अशा पद्धतीने मंडळी दोन्ही बाजूनी चांगली आपल्याला तिला तळून घ्यायची आहे. सांजोऱ्या भरते वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे त्याचं तोंड व्यवस्थित बंद व्हावं, जेणेकरून तेल खराब होणार नाही. जर व्यवस्थित सांजोऱ्याच्या उंड्याचं तोंड बंद नाही झालं तर मग ती तेलामध्ये फुटली जाते आणि अख्खं तेल हे खराब होतं, काळं पडतं. त्यामुळे सारण भरते वेळेस उंडा हा व्यवस्थित बंद करा. आणि बघू शकता मंडळी, बघू शकता मस्तपैकी आपली ही सांजोरी बनून तयार झालेली आहे. दोन्ही बाजूनी टम्म फुगलेली आहे आणि याला तुम्ही गरमागरम तुपासोबत किंवा नुसतीही खाल्ली तरी चालून जाईल. सो अशा पद्धतीने एक वेळेस नक्की सांजोऱ्या ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी चला, याला चांगल्या पद्धतीने दोन्ही बाजूनी आपल्याला तळून घेतलेला आहे. तर याला आपल्याला आता काढून घ्यायचं आहे.
शक्यतो गॅस हा मीडियम फ्लेमवरच ठेवा, जेणेकरून ते व्यवस्थित तळल्या जातील. तर याला काढून घेऊयात. दिसायला सुंदर दिसत आहेत आणि बघू शकता खरपूसही झालेले आहेत. वरच्या बाजूनी कडक आहेत, परंतु आतल्या बाजूनी एकदम सॉफ्ट आहेत. अशा पद्धतीने ही आपली सांजोरी रवा आणि साखरेची बनवून तयार झालेली आहे. दिसायलाही सुंदर दिसते आहे आणि अप्रतिम झालेली आहे चवीला सुद्धा. सो नक्की एक वेळेस ही सांजोरी ट्राय करून बघा.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.